आपण ऐकत आहात hatti aanga. अनघा शुद्धीवर आली आणि तिने डोळे उघडून पाहिलं. तिला दवाखान्यातल्या कॉटवर झोपवलं होतं. पायावर आणि डोक्याला छोटंसं बँडेज बांधलेलं होतं. जवळ आई, बाबा, दवाखान्यातली सिस्टर आणि खाकी कपड्यातला पोलीस दादा हातात काठी घेऊन उभा होता. अनघा हे सारं बघून खूप घाबरली आणि विचारू लागली, आई, मी कुठे आहे आणि मला असं बँडेज का बांधलंय? घाबरू नकोस बेटा, तुला काही झालं नाहीये, आई म्हणाली. आणि अनघाला सगळं आठवलं. आज सकाळीच तिच्या बालमैत्रिणी म्हणजे शोभा, सुवर्णा आणि रेश्मा हसत खिदळत किलबिलत आल्या होत्या. प्रत्येकीच्या हातात छोटीशी रंगीबेरंगी पिशवी आणि पिशवीत जेवणाचा डबा होता. त्या तिघी जणी गावापासून जवळच भरलेल्या जत्रेला निघाल्या होत्या. अनघालाही जायचं होतं त्यांच्याबरोबर, पण आईला घरी काम होतं आणि बाबांना सुट्टी नसल्यामुळे ऑफिसला जाणं गरजेचं होतं. मग अनघासोबत जत्रेला कोण जाणार? ती तर हटूनच बसली होती की तिला जत्रेला जायचंच आहे म्हणून. अनघा बाळ, आपण उद्या जाऊया जत्रेला, बाबा तिला समजावत होते.
आम्ही नाही जा, मला आजच जायचंय जत्रेला,
अनघा फुरंगटून म्हणाली. बेटा, हट्ट बस कर ना, ऐकावं मोठ्या माणसांचं जरा, आई म्हणाली.
नाही, मी जाणार म्हणजे जाणार, जाऊ दे ना ग मला.
अनघाने रडण्यास सुरुवात केली. नाही जायचं, आई दटावणीच्या सुरात म्हणाली. तशी अनघा जमिनीवर बसून पाय घासत मोठ्याने रडू लागली.
जाऊ दे ना मला पण, बघ त्या सगळ्या मुली चालल्या, मला पण जायचंय, मी का नको जाऊ?
बेटा, तू अजून लहान आहेस, सोबत हवी आहे ना तुला? लहान मुलांनी असं एकटं जाऊ नये कुठे, बाबा म्हणाले. ती जास्तच केविलो आणि रडू लागली. तिच्या त्या कोमल आणि निर्व्या चेहऱ्यावरचे अश्रू बघून आईबाबांनाही वाईट वाटलं. त्यांनी नाखुशीनेच परवानगी दिली. ती गडबडीने सगळं आवरून तयार झाली. तोवर आईने तिला डबा बांधून दिला आणि ती आनंदाने निघाली. अगं जपून जा बरं का, आणि लवकर परत ये हं. त्या तिघींना सोडून एकटी जाऊ नकोस कुठे बरं का, आई म्हणाली. अनघा गडबडीने जाता जाताच टाटा करून निघून गेली आणि धावत जाऊन मैत्रिणींच्या घोळक्यात सामील झाली.
सगळ्या मैत्रिणी जत्रेत पोहोचल्या. खूप गर्दी जमली होती. जत्रेत खेळण्यांची, खाऊची, इतर वस्तूंची खूप दुकानं मांडली होती. बैलगाड्या, मोटारी बऱ्याच होत्या. मुलांसाठी पाळणे, चक्र, छोटी रेल्वे गाडी इत्यादी सगळं काही होतं तिथे. त्या चौघीजणी जत्रेत खूप खूप भटकल्या. छोटी छोटी छान छान खेळणी त्यांनी विकत घेतली, खाऊ घेतला, पाळण्यात बसल्या, खूप धमाल केली. मग दुपारी एका झाडाखाली बसून घरचा डबा, जत्रेत घेतलेला खाऊ भरपूर खाल्ला. सोबत नेलेल्या वॉटर बॅगमधून पाणी प्याल्या. जरा विश्रांती घेतली. जत्रेत पाहिलेल्या प्रसंगांच्या गप्पा टप्पा केल्या आणि पुन्हा एकदा जत्रेत फेरी मारून घरच्यांना खाऊ घेऊन जाण्याकरता त्या पुन्हा जत्रेत गेल्या. आता तर खूपच गर्दी वाढली होती. गर्दीतून वाट काढत फिरताना तिची आणि मैत्रिणींची चुकामुक झाली. तिने इकडे तिकडे पाहिलं, खूप शोधायचा प्रयत्न केला, पण त्यांची भेट काही झाली नाही. ती घाबरली, कावरी बावरी होऊन धावू लागली आणि धावता धावता एका सायकलला धडकून खालीच पडली. पुढे काय झालं हे तिलाही कळेना. ज्या सायकलला ती धडकली तो माणूस अनघाच्या वडिलांच्या ओळखीचा होता. त्याने अनघाला उचलून दवाखान्यात आणलं. डॉक्टरांनी उपचार केले. तिच्या पायाला आणि डोक्याला थोडंसं खरचटलं होतं. त्यावर मलमपट्टी केली. त्या ओळखीच्या माणसाने अनघाच्या घरी निरोप दिला. आई बाबा तातडीने दवाखान्यात पोहोचले. अनघाला जास्त काही लागलं नाही हे पाहून त्यांचा जीव भांड्यात पडला. अनघा साऱ्यांकडे पाहत होती. इतक्यात डॉक्टर हातात एक इंजेक्शन घेऊन आले. ते पाहून अनघा घाबरलीच.
नाही नाही, मला नका इंजेक्शन देऊ, मी नाही पुन्हा हट्ट करणार. आई, मी तुझं न ऐकता जत्रेला गेले ना, म्हणून हे पोलीस दादा धरून नेणार का मला? सांग ना ग आई, मी पुन्हा नाही असं हट्ट करणार म्हणून.
ती रडत बोलू लागली. सगळेच हसू लागले. तिचं नशीब बलवत्तर म्हणून छोट्या दुखापतीवर भागलं. जास्ती दुखापत झाली नव्हती तिला. अनघा लवकरच बरी झाली. तिने पुन्हा कधीच हट्ट केला नाही. मुलांनो, हट्टी स्वभाव हा नेहमीच वाईट असतो बरं का. मोठी माणसं आपल्या भल्याकरताच सांगत असतात, ऐकावं त्यांचं. शहाणी मुलं कधी कधी हट्ट करत नसतात, हो ना?